जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भुदरगड तालुक्यात शिवसेनेनं दमदार कामगिरी केली आहे. भुदरगड पंचायत समितीच्या 6 जागा आणि जिल्हा परिषदेच्या 3 जागांवर विजय मिळवत शिवसेनेनं एकतर्फी सत्ता हस्तगत केली. या निकालामुळे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आपला करिश्मा पुन्हा एकदा दाखवून दिला.
भुदरगड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 4 जागांसाठी आणि पंचायत समितीच्या 8 जागांसाठी गारगोटीमधील मौनी विद्यापीठाच्या क्रीडा संकुलात आज मतमोजणी झाली. कडगाव, पिंपळगाव आणि अकुर्डे या जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेनं सुरुवातीपासूनच आघाडी घेतली, तर गारगोटी जिल्हा परिषद गट आणि दोन्ही गणांवर काँग्रेस राष्ट्रवादीच्या शिवशाहू आघाडीनं वर्चस्व सिद्ध केलं. दुसरीकडे पिंपळगाव मतदारसंघातून शिवसेनेच्या रोहिणी अर्जुन आबिटकर यांनी 6,000चं मताधिक्य घेऊन दुसऱ्यांदा विजय मिळवला. निकाल जाहीर होताच कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत प्रचंड जल्लोष केला. सर्वांचं लक्ष लागून राहिलेल्या गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादीच्या म्हणजेच शिवशाहू आघाडीला 1 जिल्हा परिषद गट आणि 2 पंचायत समिती गणांमध्ये यश मिळालंय. पाहूया भुदरगड तालुक्यातील विजयी उमेदवारांची नावं.